दहा हजार तरुणांना रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करणार. भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांनी माने कॉम्प्लेक्स परिसरात दिली प्रतिक्रिया. भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे ह्या शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप यांच्या निवासस्थानी भेटीसाठी आले असता त्यांनी प्रतिक्रियेमध्ये असे सांगितले की बीड जिल्ह्यातील तरुणांसाठी दहा हजार लोकांना रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचे व एखादा प्रकल्प आणणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप, राजेंद्र मस्के, सचिन मुळूक इत्यादी उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
माझी एक छोटे दोन तीन इच्छा आहेत. एक मोठा उद्योग यावा बीड जिल्ह्यामध्ये, किमान दहा हजार युवकांना इथे रोजगार मिळावा अशी माझी एक स्वप्न आहे माझं. त्याच्यामुळे इथला जो म- स्थलांतरित होणारा मजूर आहे त्याचा प्रश्न मार्गी लागेल आणि हे इन्फ्रास्ट्रक्चर झाल्यावर एखादा उद्योग येईल असा मला विश्वास आहे. एक मोठं हॉस्पिटल व्हावं, खास करून कॅन्सरच्या इलाजाचं, कारण मी रोज माझ्याकडे किमान सात ते आठ कॅन्सर पेशंट येतात. कोणी बार्शीला, कोणी अं, संभाजीनगरला, कोणी मुंबईला जातं आणि त्यांची खूप हेळसांड होते पेशंट्सची. तर एक केमोथेरपी आणि फॉलोअप इथे असावं, तर त्या धर्तीवर एक हॉस्पिटल असावं. मी तर अशी पी एम ओला पण विनंती करणार आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे सुविधा असणं आवश्यक आहे आत्ताच्या प्रदूषणाच्या काळात. आणि एक चांगलं मोठं अद्ययावत मेडिकल कॉलेज अजून एक गरज आहे माझ्या जिल्ह्याला, ते असावं.